या खासदारांनी लावलाय समाजकारणाचा धडाका. जनतेत मिसळून जिंकत आहेत लोकांची मने. जनसेवेचा वारसा खऱ्या अर्थाने पुढे नेत आहेत सांगलीचे खासदार विशाल पाटील. सांगलीतील संजयनगर अभयनगर येथे सुरू करण्यात आलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्राचे उद्घाटन खासदार माननीय विशालदादा पाटील व जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष श्रीमती जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील यांच्या समवेत पार पडले. शहरी भागातील नागरिकांना अद्ययावत आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी सरकारने राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान सुरू केले असून त्या अंतर्गत सांगली, मिरज व कुपवाड महानगरपालिकेने हे आरोग्यवर्धिनी केंद्र उभारले आहे. या केंद्राच्या माध्यमातून गोरगरीब नागरिकांना तातडीचे उपचार व वैद्यकीय सुविधा मिळणार आहेत. या केंद्राच्या माध्यमातून रुग्णांना चांगली आरोग्य सेवा उपलब्ध करून द्यावी अशा सूचना यावेळी केल्या.